नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideep Kitchen चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, काल मी मिश्र डाळीची सांडग्याची रेसिपी चॅनलवर अपलोड केली, पण त्या सांडग्याची भाजी कशी करायची हे मी आज सांगणार आहे. मंडळी, आज जी मी सांडग्याची भाजी करणार आहे ती मी माझ्या पद्धतीने करणार आहे. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धी वाटी सांडगे घेतलेले आहे. तुम्हाला किती भाजी करायची त्यानुसार सांडगे घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे, एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. आता कढईमध्ये सांडगे घालून घेते आणि गवळे गवळे भाजून घेते. सांडगे गवळे भाजून घेतल्यामुळे सांडगे चांगले कडक होतात आणि भाजी करताना त्याचा गाळ होत नाही. सांडगे मी 2 ते 3 मिनिट मंद आचेवर चांगले भाजून घेणार आहे. चमचा सतत हलवत राहायचा आहे. हे पहा, हाताला चटका बसत आहे म्हणजे सांडगे चांगले गवळे भाजलेले आहे. एका वाटीमध्ये मी काढून घेतलेले आहे. आता त्याच कढईमध्ये 3 चमचे तेल गरम करून घेते. तेल नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की लगेचच एक मोठा कांदा कापून घेतलेला तो घालून घेते. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग ब्राऊन रंग करून घ्यायचा नाही, त्याचा फक्त आपण कच्चापणा घालवणार आहे. गॅसची आच मी मीडियम ठेवलेली आहे, त्यामुळे कांदा लवकर परतला जाईल. 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहे, तीही चांगली तेलामध्ये परतून घेते. कांद्याला चांगला गुलाबीसा रंग आला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते आणि टोमॅटो चांगला तेलामध्ये परतून घेते. टोमॅटोचा चांगला गाळ झाला पाहिजे असा टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, टोमॅटो चांगला परतला आहे. आता थोडीशी हळद घालून घेते. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून घेते. अर्धा चमचा धने पावडर घालून घेते. अर्धा चमचा गरम मसाला आणि 1.5 चमचा लाल तिखट घालून घेते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आता सर्व साहित्य तेलामध्ये चांगली परतून घेते. ह्या स्टेजला गॅसची आच लो करायची, म्हणजे मसाले करपणार नाही आणि त्यामुळे भाजीचा वास करपट येणार नाही. हे पहा, मसाले चांगले मी परतून घेतले आहे. आता त्यामध्ये सांडगे घालून घेतलेले आहे जे आपण भाजून घेतले होते. आता थोडेसे तेलामध्ये परतून घेते. सांडगे तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये परतल्यामुळे सांडग्यांची भाजी खूप चविष्ट होते, म्हणून सांडगे तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. इथे मी अर्धा ग्लास पाणी गरम करून घेतलं आहे, ते पाणी मी सांडग्यांमध्ये घालून घेतलेलं आहे. आता सांडगे पाण्यामध्ये एकत्र करून घेते, म्हणजे सांडगे एकसारखे शिजले जाते. सांडग्यांमध्ये गरम पाणी घातल्यामुळे सांडग्यांच्या भाजीची चव अतिशय अप्रतिम येते. अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये जर सांडगे शिजले नाही तर अजून थोडंसं पाणी घालून घेईन, पण ते पण पाणी गरम करूनच घालायचं, त्यामुळे भाजीची चव बिघडणार नाही.
इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅसची आच लो ठेवायची, म्हणजे सांडगे चांगले शिजले जातील. इथे 10 मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढून घेते. हे पहा, सांडग्यांमधलं पाणी चांगलं आटलेलं आहे आणि भाजीही बघा किती सुरेख दिसत आहे. आता सांडगे शिजले का नाही ते पहिल्यांदा बघते. चमच्यामध्ये एक सांडग्याचा तुकडा घेतलेला आहे, ते बोटाने थोडासा दाबून बघते. हे पहा, सांडगे अजून शिजलेले नाही. आता 1 ग्लास पाणी गरम केलेलं ते घालून घेते, म्हणजे सांडगे चांगले परफेक्ट शिजले जातील. आता पुन्हा एकदा चमच्याने सांडगे वर खाली करून घेते, म्हणजे सांडगे एकसारखे शिजले जातील. आता कढईवर झाकण ठेवते आणि 5 ते 10 मिनिट वाफ काढून घेते. हे पहा, इथे 5 ते 10 मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढते आणि चमच्याने सांडगे एकत्र करून घेते. सांडगे मला शिजल्यासारखे वाटत आहे, कारण सांडगे थोडेसे नरम झालेले आहे. सांडग्यांची भाजी करण्या अगोदर गवळे गवळे का भाजायचे त्याचं कारण म्हणजे सांडग्यांची भाजी व्यवस्थित बघा, सांडगे हाय त्या आकारामध्ये आहे, जराही त्याचा गाळ झालेला नाही. थोडीशी कोथिंबीर मी बारीक चिरलेली घालून घेतली आहे. इथे आपली सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. आता गरमागरम सांडग्याची भाजी सर्व करते. मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. मंडळी, टिफिनसाठी किंवा तोंडी लावण्यासाठी कोणती भाजी करू ह्याचं जर टेन्शन येत असेल त्यावेळी सांडग्यांची भाजी करून खा. सांडग्यांची भाजी चवीला म्हणसाल तर अप्रतिम लागते. ही भाजी मी माझ्या पद्धतीने केलेली आहे. फक्त 1.5 ग्लास पाण्यामध्ये सांडग्यांची भाजी केलेली आहे आणि सांडगे किती परफेक्ट शिजलेले आहे हे तुम्हाला दिसतच असेल. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकर भेटू. तो पण छान छान खा, मस्त राहा.